आई देवा, ये बाबा, ओ आईला काय झालं या पोटाला? संडासच व्हायला नाही, पोट आठवण येत. काय खाल्यात गेलं रात्री? काय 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 ए बाबा.
काय शांती, आज लय टाइम झाला ना?
हा दुसरी माणसं आहे का अजून?
हा ना, भाकरी आणल्या होत्या का? नाही नाही, कोण नाही, आपण दोघीच.
मलाच एकटी सांगितलं.
हा मग काहीच गबाळ आज निर्मळच्या वावर आहे आमचं, पण नुसतं हालून द्यायची.
लय गाबाळ आहे का माका? नुसतं वर खाली कर.
हा हा
हा मग काय घेऊ हालून दोघी दोघी जणी का.
यो
ए, काय आवाज येतोय?
हा बाय, खाला आज गेली बाय बाबरावची. Bye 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 bye. अगं बाय, काय घाण माणूस आहे गं बाय हा.
हा, रोज येतो का तो माका?
अगं काय माहित, थांबी त्या दारात आणते ढुंगणावर. काय बाबे उठ, काय माणूस आहे बाई. काय उठ येतो का?
काय बाब्या,
उठ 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 तिथून, उठ
ए ए
हे बघ, इथं आम्हाला मका निंदायची, आम्हाला
उठ उठ म्हणलं
काय?
मका निंदायची.
तिथून तर उठ उठ, इथं निंदायला आलो ना आम्ही.
अहो थांबा, थोडी राहिली, लय पोट दुखत आहे, थांबा ना.
हा
उठ बाहेर तिथून.
अहो थोडी राहिली.
अरे आम्हाला इथं रोज निंदायचं राहतं.
बाया, काय तो वावरात मी येणार नाही का बाई उद्यापासून?
उठ तिथून, नाही तर बाया दिसून राहिल्या का तुला? लाज लाज सोडली बा बाबराव.
तिकडे पाहत, तिकडे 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 पाहा, मला साफसफाई करू द्या.
घाण माणूस आहे ग बा.
बाया तुला काही बोलता येत नाही का त्याला?
आता काय बोलू मी, तो हागू राहिला.
रोज रोज येतोय का? हा बाई, तू येणार नाही उद्या का नाही आज?
त्याला विचारलं, थांब मी त्याला धुवून दे एकदा. अगं ये बाई, काय सांगू
बरं मला किळस येते या गाणी कुठं मका नाही.
काय तरी गं माणूस. तू रोज हागायला येतो का आमच्या वावरात?
हा कोण?
रोज येतो का आमच्या वावरात? ये परत तू आगा
अहो तिकडे ना, तिकडे जागा नव्हती ना आमच्या घराजवळ.
कुठं बाथरूम नाही बांधतात का?
अहो बाथरूम बांधायला आहे ना तो सरपंच बांधीना तो.
अरे बाब्या, तो हागण्या पाय मग वावर पडीत पड माहिती का? बाय ये ना.
अहो अहो उलट खत पडत आहे चांगलं.
बाई बकळत आहे मी चाली बाई, मला बा तेव्हा तिकडं पावत नाही मला.
ए नको काय सांग, आपण त्या कोप
खत खत आहे ना, माका पाक्या वाढली वाढत.
आपण त्या कोपऱ्यात नेंदू, पण ह्या बाई या कोपऱ्यात अख्खा रंगीला.
बाया इकडे भाकरी खायला लागत आहे दुपारची, याला लाज वाटते का?
बरं तुम्ही तिकडे नेता मग तोवर हे वाळून जाईल.
हा?
मग इकडे आले का मग मी तिकडे हागत जाईल.
अगं दलिंदर माणूस आहे ग बाई हा.
बाई, तो नवऱ्याला सांगून दे ना
डोक्यात घालू का?
मग तुम्ही दिवस आता तेव्हा तुम्ही निंदायला आले बरोबर, तुम्हाला हाग आले, तुम्ही कुठे जाशाल?
हा या पा बाबराव, मी तुम्हाला शिस्तीत सांगते, तुमची या नाटकामुळे ना माय कोपरा पुरा सोडून द्यावा लागू राहिला माहिती का?
कसं काय?
मग रोज पाहते तुला रोज हे एवढा कोपरा रंगेलाच राहतो, मग तूच जातो का घाण करायला? हा लाज वाटते काही?
मीच बसतो इकडं.
बाया, म्हणजे त्याची रोजची जागा आहे.
हा आडुशाला बसवतो मी.
तिकडे तुझ्या वावर कोरे ठेवी.
हो आडुशाला.
हा नाही नाही, तो
या जागेशिवाय ना मला संडासच येत नाही.
मग एकत घे ना तेवढी, एवढी एक गुंठाभर एकत घे ना, हागत बस तिथं.
किती नाही ना, मग ती एक जागी नाही ना, मला जागी जागी बसावं लागत ना.
हा बाई, का माणूस हा?
ए बाई बकुळा ताई, मी जाते, मला लय उलटी हो राहिली.
ए तुला काय झालं लगेच?
हा
हा?
मग ते असं पत्र पत्र हागू राहिला.
ए ला लाज वाटते का? तिकडे पहा ना तुम्ही त्याला, त्याला जुलाब होत आहे, पण इकडे काय आम्हाला इकडे पक्का निंदायची हागत नाही मी, अशी बाहेर नाही हागत, संडास संडासही मागत
मग तू कुठे तू का बिगर हागल्याची आली काय? हा? नाही नाही तू तू का हागत नाही काय? मग हा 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 तेच तू कुठं हागत होती पाहिलं नाही काय?
कुठं?
हा? बांधाच्या आडचाला.
ए बकुळा ताई, हे सगळं खोटं
हा?
काय बोलू
काय
बोलत आहे.
राहिला?
बोलती?
हा तुला लाज वाढला आज तू काढली म्हणून तू आता माही
हा
मी मी तिकडून पाणी भरीत होतो पाय, मी तिकडून पाहत होतो.
लाज काढू राहिला.
ते
मी नाही अशी उभे
हा
तिचं तिचं वावरात हागत ती अशी
बसले.
हा असं नाही माणसं ना.
लोकांच्या वावरात नाही हागत.
हा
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 मी बाबा मी मा वावरात हागल नाही तर काही करेल, तू लोकांच्या वावरात काय हागू राहिला?
हा ना. हम्म लय टमाटामा बोलती
हा मग
याच्यानंतर यायचं ना.
का तो वावरात नाही आला वर?
तो सारखं नाही तो वावरात
ऐ
काय रे तो वावरात नाही आला मी हागायला.
या, पण बकुळीच्या आलाय ना, बकुळीच्या वावरात आला ना.
हा उद्या पण तो वावर सुद्धा यायला बसतोय. हा
आणि मग हा ती मला रोज कामाला सांगते, मी येत जाणार नाही बकुळा ताई उद्या परत.
तिचं ना काय वाटेल नाही, आमच्या शेजारीच वावर आहे. नाही ग बाई, याचं ना याच कामच काढते मी.
हा हा काय याचं काय गोल आहे?
मी तिकडे हागायला तो वावरात पाय.
हा तू मा वावरात जायच, तुला
मी ना ते सरपंचाला फोन लावते. फोन दे बरं ग.
हा हा
काय वाटलं मी का बकुळी का? तू मा वावरात जायस तुझ्याकडे पाहते मी.
हा ते हाणून काढीन.
मग तू काय करशील, उपडशील का?
हा ए पळून झालाय ए जाऊ नको, थांब, ए जाऊ नको.
ते काय बाबरा हा बाय पळू नका बर का. ऐ होय ना, आज मी ना सगळं हेच करते.
काय?
ते सरपंचाला बोलते
हा
हा बोलो बोलो, याचं नाव सांगून दे.
पहिले तो काय ते मिठी ना तो. आज माझ्या वावरातलं काम नाही झालं चालेल.
अरे तुम्ही बरं हागायची कारण करता काय आता?
हॅलो,
हा
मग काय तू काही लोकांच्या वावरात हागतो काय?
हा सरपंच कोण आहे तुम्ही?
आणि तू मा वावरात येस तुझ्याकडे पाहतेस मी.
मळ्यातच आहे का? अहो मग या ना आमच्या वावरात.
तू काय दाखवशील?
हा या लवकर.
हा काय ना तू
काय दाखवशील?
येऊ राहिले ना ते आता.
येतोच येतोच
हा तो जर नाही तांगड्या काढून टाकल्या दोन्ही तर.
अगं बाई येईन तो.
काय हागायला?
हा
चला आता हे बकुळेनं कशाला फोन केला? मळ्यात या म्हणे. बरं झालं जवळ मी मळ्यातच होतो, त्याच्यामुळं जवळच्या जवळ जाणं झालं. बकुळेनं कशाला फोन केला असेल?
ह्या बा बाबरा आता यायचं नाही बरं का, पहिलेच सांगा तुम्ही. हा नाही तर
काय ग बकुळे?
ये बाय, मा मा
असं हाणेन ना मग.
अ, सरपंच आले का?
ए बकुळे, अगं का फोन केला?
हा अहो सरपंच तुम्हाला काय सांगा, या बाबराव मा वावरात कोण निंदाली येईना माहिती का?
म्हणजे काय झालं?
तुम्ही मला वाटतं असेल सरपंच मी काय बोललं आणि वावरात एवढं.
ना काय झालं?
अहो या बाबराव माहिती का रोज मा वावर रंगून टाकलं त्यांना हागू हागू.
हा मग मला त्याच्यासाठी इथं बोलवलं तू.
मग काय इलाज नाही त्याला, आता रोज याला कवा डोकं लावायचं.
अगं मी वावरात होतो म्हणून आलेलो, मला वाटलं काय अर्जंट झगडा बिगडा झाला का काय कोणाचा?
तुम्ही याचं मिठा याला एक तर बाथरूम बांधून द्या, नाही तर याचं काहीतरी काम करा.
अरे काय बाबा हे बाया काय म्हणून राहिल्या?
बा सरपंच, तुम्हाला किती वेळेस म्हणलं मला बाथरूम बांधून द्या.
हा तुला म्हणलं ना अर्ज कर, तू अर्ज करत नाही काय नाही.
किती वखत? अहो किती वखत ऑफिसमध्ये येऊन केलं तुम्हाला? हा
अहो मला केलं अर्ज केले तुम्ही, पण तुम्ही ते मग हे काय लफडे हे त्या बा शेजारी आहे आपल्या गावा शेजारी आहे ते.
मग आता मी काय करू मग? अहो असू द्या ना गावच्या तरी, पण आता मी रोज येतो इकडं, मला तर संडास नाही येत.
हा?
उठला का चालला उठला का चालला, तेवढा कोपरा गेला ना.
नाही नाही पण त्या बायांना कामाला यावं लागत इथं.
नाही करू द्या त्याला काम, मी कुठं काय म्हणलं?
हा अरे तू असं इथं बसशील इथं हागायला आणि त्या काय कसं काय काम करतील?
सरपंच तो मला काय म्हणला माहिती का?
काय
तो या वावरात उद्या हागायला येतो परत. याला ना पहिलं याला पहिलं संडास
हे असं चालतंय का? हे?
मग आता कुठं बा- बरं कुठं घरात आहो सांगा, घरात आहो का?
द्या बाई तुम्ही.
अरे घरात नको, तू अर्ज कर.
मग काय हागाय हागायचा अर्ज करू
तुला मी दहा वेळेस सांगितलं का अर्ज कर.
अहो संडासाचा
का?
हागायचा नाही रे बावळाटा, हागायचा नाही,
हागायचा अर्ज करू का?
संडासाचा अर्ज कर.
संडास बांधायचा अर्ज कर.
हा
संडासचा अर्ज करू का?
हा
हा
काय संडास करायची मला?
तुला तुला मी देतो बारा हजार रुपये ग्रामपंचायत
मग
तसं नाही हो,
मधून.
संडास लागत.
नाही नाही संडास करायचा अर्ज करू का
हा संडास
तसं नाही तसं नाही,
मग
बांधायचा.
मला संडास बांधून पाहिजे.
असा अर्ज करा ग्राम.
अहो लय वखत केले यांना.
हा.
हा का?
मग
अरे काय बाबा, अर्जच येत नाही
का हो सरपंच,
हा?
त्याचा मला. तो कोणाला तरी पाच पन्नास देतो आणि अर्ज करा म्हणतो.
तुमचा अर्ज येत नाही ते काय करणार आहे?
याचं नाव लागल, याचा पत्ता लागल, याला किती पैसे मंजूर करायचे.
आणि मला एक तुम्हाला सांगू का, मला तर संडास बाथरूम मध्ये खरंच संडास येत नाही.
मग तुम्हाला उघड्यावर यायचं,
मला मोकळ्यात असं बरे ना,
याला ना मग
तुम्हाला बकळीच वावर
माशी बसत नाही, कुशी बसत नाही, वा वास येत नाही.
नाही नाही याला ना बकुळी लय सोपी दिसती है ना.
मला तर तो राहणार इतकं आवडतं ना का कवा यावं कवा आगावं.
अरे तू काय बोलतो, त्या बाया आहे बिचारा.
अहो असं आहे ना बा, त्या का काय ते का
हा?
नाही नाही मा नवरा येऊ दे,
बिगर आगल्याचे आहे का
त्यांचं ते- ते मालकी हक्काचं आहे ते.
चांगला ठेसायला येते तो, मग कळन तुला.
आयले बावड.
तुम्ही काय तुम तुम्ही आगा मग.
आम्ही बाथरूम बांधले, आम्ही पन्नास पन्नास हजार रुपये घातले, दोन दोन बाथरूम बांधले माहिती का?
हा, तिच्या घरी दोन बाथरूम
नाही बाई, मग मी एक करतो, वावरात नाही मग घरी येत जाईल आगायला
हा काय आला
म्हणजे तो घरी
खल्लास गेली बाई आता.
बाथरूम मध्ये.
हे बघा तुम्हाला मी काय सांगतो ऐका आता.
आणि तो बाथरूमला काही तो बाथरूम घे ना बांधून घरात.
ओ शांताबाई,
एवढा पैसा
हा
ते ते आहे ना
नाही नाही
शांताबाई,
देतील ते.
एवढा पैसा काय मर्डर न्यायचा का तुला?
माझे पैसेच नाही ग.
लय पैसे बरं का याच्याकडं.
बाई मुद्दाम नाटक करीत
आबा तुम्हाला दोघीला मी काय सांगतो ऐका आता.
हा
यानं जर ऐकलं नाही ना की ती सरळ पोलीस कंप्लेंट करून टाका.
बकुळा बाई,
का आगायची
हा सरळ पोलीस
हा मग तेच करणार आहे.
याचा फक्त एकच उद्देश आहे, तो वावर घाण करायचं.
कंप्लेंट करून टाका, आमच्या वारात येऊन हागवतो. हा
नाही नाही काय भानगड काय तुझी?
हा एवढाच उद्देश.
काहीच बाहेर नाही, मला बरं वाटत म्हणून येतो आगायला आणि मन मोकळ्या मनाने आग होती बाबाली.
एक कंप्लेंट घे पोलीस स्टेशन,
लाज आहे का नाही?
हा पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन टाका.
तसं हे ऐकणार नाही.
तो सरपंचाचा नाही ऐकत तर तुमचं काय ऐकणार?
काहीच नाही, पोलीस काही नाही करणार.
हा
आगाई वरून कोणी बा येणे करते.
डोंगर टोले
हा
हा
देतील त्या.
हा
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 येणे जाई तू. हा आतापर्यंत कोणी ऐकलं का आगायचं बंद केलं म्हणून?
चला तुम्हाला मी कंप्लेंट करून देतो, पोलीस कंप्लेंट करून देतो.
चला बरं काका.
चला तुमचं.
हा मी टोपलं घेतो. चला बरं तुम्ही.
पोलीस डायरेक्ट म्हणते तुला संडास मध्ये जाता येत नाही का?
हा
कायद्याने गुन्हा असं बाहेर बसेल
हा
नाही नाही चला तुमची कंप्लेंट करून द्यायला
माहिती का?
चला.
लावतो मी पोलिसांना, मी फोन करतो.
सरकारने स्वच्छ भारत स्वच्छ स्वच्छ भारत ठेवायला लावेले सरकारने.
मी ते ते जोरात आगल मग तुम्ही जा, नाही तर मी चालू परत आगायला बरोबर.
तो हाय हे अ, बकळा ताई गेला
ए बाब्या
हा जाऊ,
परत हा बाई त्याच
काय लाज गेली बाबीची.
हो चला चला जाऊ दे, मरू द्या त्याला, जाऊ दे तिकडे, तुमची कंप्लेंट करून देतो चला.
चल त्याला आजच्या दिवस हागू दे, पोलिसच घेऊन येतील.
हा
बाई काय निर्लज माणूस आहे ग.
हा त्याला काय वाटत असेल
मी तर येणार नाही बाई बकुळा बाई कामाला, मरबूत
आता मला तर मा वावर बाई सोडता नाही यायचं
वावर
तुला जावंच लागेल.
ना ना.
वावरात जावंच लागेल त्यांना.
हा पण मग हे असं चांगलं आहे का बरं?
हा या डबल गेलो तेव्हा आता पोट रिकाम झालं भाऊ. चुका आल्या बाय ना, कोण कोण आल्या गाडच्या. पण आता डबल गेलो ना तेव्हा पोट खाली झालं मावाला, पोट दुखायचं राहिलं सगळं राहिलं. पण आता त्या गेल्या पोलीस केस करायला तर काय डोकं चालवा. पण हागल्याशिवाय तुम्ही राहणारच नाही. हा सर पुढे मी रात्री जाऊन येत जाईल हागून, दिवस जाणारच नाही आता. मग कोणाच नाव घेणार आहे, मरू दे.